तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काल झालेल्या श्रीनाथ केसरी मैदानमध्ये, फॉर्च्युनरच्या मैदानमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बेताज बादशाह राहुल यांचं काहीच आपल्या सर्वांचा लाडका मथुर 1001 हे मित्रांनो काल दहशत केली मैदानामध्ये. आणि मथुरला जे बोललेले की मथुर पळायचा कमी आलाय, स्पीड कमी झाले, पण काल मथुरने त्यांना दाखवून दिलं की मी काय करू शकतो. आणि काल 3 नंबरचा मित्रांनो मानकरी झाला ती म्हणजेच मथुर आणि पुष्पराज. मथुर मित्रांनो बच्चाला घेऊन पळाला आणि 3 नंबरचा मानकरी झाला आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो मथुर. आणि मथुरने काल मित्रांनो सर्वांना उत्तर दिलंच की मी काय चीज आहे, मी संपत नसतो आणि संपणार पण नाही, कारण की मथुर आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि कालच्या मैदानामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच आपल्या मथुरची आणि पुष्पराजची गाडी तर फायनलला सुटून गेली नसती ना, तर मात्र ह्या दोन्ही वाघांनी नक्कीच 1 नंबर केला असता मित्रांनो. कारण की 4 वेळा मित्रांनो 4 फेरे पळाले ही नंदी आणि काल मात्र ह्या दोन्ही पण नंदींनी दाखवून दिले की आम्ही काय चीज आहे. आणि कालच्या मैदानामध्ये मित्रांनो आहेत ना ही दोन्ही पण नंदी 3 नंबरचे मानकरी झाले. आणि मथुर आहे तो तुम्हाला माहिती आहेच, कवा काय करल त्याचा अंदाज पण नसतो. आणि काल मित्रांनो इतका आनंद झाला की मथुर मित्रांनो 3 नंबरचा मानकरी झाला आणि 1 नंबरचा मानकरी मित्रांनो झाला, त्याचं पण खूप खूप अभिनंदन मित्रांनो. रुद्रा आणि मित्रांनो रुद्रा आणि रुद्रा ही 2 नंबरचे मानकरी झाले मित्रांनो. आणि छत्रपती संभाजीनगरचा मित्रांनो आहे ना लखन आणि सर्जा मित्रांनो ही 1 नंबरची मानकरी झाले. 3 नंबरची मानकरी झाले ते म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि मित्रांनो पुष्पराज 4 नंबरचे मित्रांनो मानकरी झाले आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो देव अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर 10-10 सरकार यांचा मित्रांनो सर्जा गाडी मित्रांनो कालच्या मैदानामध्ये 4 नंबरची मानकरी झाली. पण मात्र सर्व नंदी मित्रांनो फायनल होते, त्यांचे खूप खूप अभिनंदन. काल मित्रांनो चांगले सर्व नंदी पाहिली, पण मात्र मथुरने काल मित्रांनो एक वेगळाच इतिहास करून दिला आणि दाखवून दिलं सर्व प्रेक्षकांना की आम्ही काय चीज आहे म्हणून. आणि काल गाडी तर सुटली नसताना फायनल आहे मित्रांनो मथुरची, तर मथुरने मात्र नक्कीच काहीतरी इतिहास करून दाखवला असता, पण इतिहास केलाच मथुरने, 3 नंबरचा मानकरी झाला. आणि बकासूर आणि मथुर ही दोन्ही भाऊ भाऊंनी काल दाखवून दिलं की आम्ही काय चीज आहे म्हणून. आणि मथुर पण चांगला पाहिला मित्रांनो काल आणि सर्व प्रेक्षकांना दाखवून दिलं की आम्ही काय चीज आहे म्हणून. पुष्पराजला बच्चाला घेऊन काल पाहिला मित्रांनो, पुष्पराजचे मालक मित्रांनो रडले फार आपल्या मथुरबरोबर पाहिला आणि चक्क मित्रांनो गटाला, सेमीला आणि मित्रांनो फायनलला काय स्पीड होतं दोन्ही पण नंदींना. आणि कालच्या मैदानामध्ये 3 नंबरचा मानकरी झाला ते म्हणजेच मथुर, आपल्या सर्वांचं काळीज. आणि काल त्यांनी दाखवून दिले, वय झाले पण तीच दहशत आणि तीच दरारा म्हणजेच आपल्या मथुरचा 1001चा. कारण की मथुर येतो, तुम्हाला माहितीच, मथुर आणि संपत नसून संपणार पण नाही. कारण की आपल्या मथुरवर इतकं प्रेक्षकांचा मित्रांनो आशीर्वाद आहे आणि कायम आपल्या मथुरच्या पाठीमागे आशीर्वाद असाच राहणार. कारण की मथुरने मित्रांनो इतकं कमवून दिलंय की काही सांगायच नको. तिथं तिथं आपल्या मालकाचा इथं तिथं प्रश्न असेल ना, तिथं मात्र मथुर मालकाला मित्रांनो खुश करणार म्हणजे करणारच. आणि काल पण दाखवून दिलं आणि मालकाला काल मित्रांनो आपल्या राहुलदादांना म्हणजे मालकाला, आपल्या मथुरच्या मालकांना राहुलदादांना काल खुश केलं आपल्या मथुरनी. आणि खरंच मथुर आहे, मथुरला खूप खूप शुभेच्छा देतो. काल 3 नंबरचा मानकरी झाला आणि आगामी मैदानामध्ये पण आपला मथुर नक्कीच काहीतरी करून दाखवणार आणि दाखवणारच. कारण की काल मित्रांनो खरंच टॉपमध्ये पळाला काल मथुर आणि बारक्या बच्चाला घेऊन पळाला, जोक नाहीये पळून 3 नंबर करायचा. आणि काल 3 नंबर केला, 1 नंबर केला असता मित्रांनो, पण गाडी मित्रांनो फायनलला सुटून गेली नसते ना खाली, मात्र 1 नंबर मित्रांनो नक्कीच केला असता ह्या दोन्ही पण नंदींनी. कारण की 4 फेरे मित्रांनो काल पळाला, कारण की फायनलला मित्रांनो गाडी सुटून तरी खाली आलती, त्याच्यामुळे परत मित्रांनो वर नेली गाडी, परत फायनलचा फेरा सुटला, तरी मित्रांनो 3 नंबर आपल्या मथुरने केला. आणि काल खरंच चांगला पळाला मथुर. आणि मात्र आजची व्हिडिओ एवढीच मित्रांनो, की मथुर मथुर येतो आणि संपत नसतो आणि संपणार पण नाही. आणि काल त्यांनी दाखवून दिलं की काय चीज आहे म्हणून. आणि मित्रांनो नक्कीच आगामी मैदानामध्ये पण मथुर काहीतरी करणार. काल सर्व प्रेक्षकांना खुश केलं मथुरने आणि खूप खूप शुभेच्छा देतो मथुरला. येणाऱ्या आगामी मैदानामध्ये पण मथुरने काहीतरी करून दाखवायला पाहिजे आणि नक्कीच मथुर मित्रांनो काहीतरी करून दाखवणार. कारण की मथुर येतो, तुम्हाला माहिती आहेच कवा काय करेल मित्रांनो, त्याचा अंदाज पण नाही. आणि सर्व प्रेक्षकांची इच्छा मित्रांनो त्यांनी पूर्णच केली कालच्याच मैदानामध्ये आणि सर्व प्रेक्षकांना खुश केलं आणि कालच्या मैदानामध्ये 3 नंबरचा मानकरी झाला. खूप खूप शुभेच्छा दोन्ही पण नंदींना, पुष्पराजला आणि मथुरला. आजचा व्हिडिओ एवढाच मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.